काय भाऊजी, पोटाला भूक लागल्या आलाच की माग माग तुम्ही बिवा.
आता काय करायचं मग? आता जेवाय नको का?
जेवाय नको का म्हणजे? डबा न्यायला रात्री म्हणते तिनं, तर मला काय माहिती म्हणताय हाय का नाही? डबा आपण कुत्र्याला येतो का डबा भरलेला आता?
अगं ते ठिकडे नेलं कुत्र्या.
ठिकडं नेऊ द्या मग, ठिकडं नेलेला आम्ही बी कुत्र्यावर घालून होतो. मग डबा कस काय गेला पिठाचा डबा? आ
डबा आता बायकून जळवून ठेवला असेल.
बायको पशी बायको सारखं बोलताय, हिथं आलं का आमच्यासारखं बोलताय वी? पोरं सकाळ सकाळी घेऊन आम्ही 7च्या आधी इकडं आणूया. शाळेला घालवायची काय तर गराबिरा करून घरातला द्यायचा. हिथं सुद्धा पिठाचा नख नाही होतं तेवढं त्यांनी डब्यात ओतून आणलं होतं. आणि आता नख नाही पिठाचा, तर दळणं नीट करावती तवा हाया. आता ती गेल्या तर पोरं घालवून तिकडे शरडाकड. आता मी दळणं नीट करते, तुम्ही दळून आणा आता दळणं हिथनं.
होय होय. ते
आणि तुमच्या मनानं सांगा आम्ही येऊ का नको वर? बायकोला घेऊन करा काम, बायकोला कर म्हणा आता काम तिथं. मग तिनं आम्हाला जगायचं मरायचं करून सोडलं या. अव काम करून करून खाया घालतोय सगळ्यासनी, ती बी अजून माणसं मोहर गेली का खाती हाईच केलेलं. आणि पुन्हा वरण अजून पीठ दडवून ठेवायचं. लेकरा बाळ नाही काय तिची? आ कधी आज लागायची तुमच्या बायकोला? 7-8 वर्ष झाली की लग्नाला आता. आणि जाणतापणा हाय तिला अजून. जाऊ दे, दोड मागणं आलंय 2-3 वर्षानं म्हणतीय जाणतं म्हणजे काय मान आला मोठा म्हणून काय लगे मोठं होतंय का मी म्हणती, पण तिला कधी यायचा कळूपणा वा? बसताय तुम्ही नुसतं घुमे आणि संध्याकाळचं झोपायचं नाटक.
आता काय करू मग? मला आता वैतागीत काय आलाय तर कल किरकिर काढायची आणि आता ती पीठ न भुका लागली ते मला वाढतं जेव्हा बनवलं का तर नाही.
जेवाय काय होता घरात एवढा भाजून केलाय कढई भरून, खावा त्यातला जाता.
आता नुसतं काय आणि भाकरी बाजू येईल काय
आणि पीठ नाही कशाने करू बाजरीच्या भाकरी? आ ही वांगी गावली हो काही तो काही आणून ठेवले ती या.
हिथलं
एवढी वांगी गावली इथं.
अजून काल उभी करायचं आहे.
काल काल म्हणून कसं खायचं? आ गरा केला आणि काल कसं खायचं? कांदा हाय तर इथं का काय हाय? उपीट केलं असतं तर गोड गरा साखर टाकून केलं मी, मीठ साखर टाकून.
काय डोक्याला लय वैताग आलाय माझ्या तर डोकं मॅड झालं बघ.
नाही नाही, तुमचं डोकं मॅडच होणार हो आता.
या बायकोने इतका घरात धिंगाणा लावला.
बायकोला धिंगाण लावला पण तुम्हाला बायकोचा धिंगाण दिसत नाही भाऊजी. संध्याकाळी तुम्ही जेवण केलं म्हणून तुम्हाला माहित नाही रात्री उपाशी झोपली का कशी झोपली सगळी.
अगं
आ लेकरांनी 2-2 बिस्किटचं पुढं खाऊन तशी झोपली वा.
जनावर राखून मी कटाळा होतो, मी लवकरच लवांडलो होतो, मला तर काम आहे.
लवांडलं उठाव, जेवण खाऊन लवांडलं उठाव शिळं फाळ. तुम्हाला कशाला काय माहित होतं या? आणलं होतं बघा दूध आम्ही येताना सकाळी 7 वाजता. तीच दूध पोरासनी पाजलंय. तुम्हाला दावती खोटं वाटत असलं तर. हो का दूध तापवून शाना, हो का दूध पाजलं म्या पोरासनी, एवढा नगभर राहिला या. आता या बरं हो का ही चहा बी केलता, चहा दूध मिक्सून पाजलंय आणि कढई भरून गरा केलाय.
हो का, पोरासने काय दिला, कढई गच्च भरली होती, डब्याला बी भरून दिला, खायला इथं दूध पाजलं, ती म्हणली खायला नको आता काय म्हणून. हो का, ही कढई भरून गरा केलेला एवढा उरलाय. आता भाऊजीला काय देते, ही लेकरं आहे ती, आता दळणं नीट करती, गासभर खाल्लं खाल्लं नाहीतर बोंबलत गेलं. मला किती टेन्शन आहे, ह्यांना टेन्शन येतं. बाई टोपलं घरात ही पहिलं तर रिकामं काय आहे यात, हाय काय एक टोपलं नेलं तिकडं आम्ही जुनं, ती नेलं कुत्र्यानं लंपास केलं. मग नेलं असेल म्हटलं पिठाचं गटुडं बी, मग पिठाचं गटुडं नेलं पण डबा कशाने नेला? आ डबा कशाने नेला मग? हा म्हणती माझ्यावर आरोप करते ती, ह्याव करते ती, त्याव करते ती बी. अगं आपण राहायला लागतं चांगल्या वाणी, काळजी लेकरा बाळांची. मा आई स्वतःच्या पोटाला चिमटा घेती पण लेकरांचं गारीला घालती करून, निम्या रातचं उठून घालती. आणि असलेला असं दडवा दडवी करायची, माणूस सरळच बोलणार ना, दडवा दडवी केली म्हणून. नेमकं पीठ नाही, दूध काढूस तर तिथं होती रात्री, आणि आम्ही आता नुसती चूल पेटवून बसायचं म्हणलं स्वयंपाकाला तर तिथं लगेचच गायब झाली. मग काय बोलायचं? हा माणूस मोर आले का भाऊजीला भुकत बसली तिथं, भूक लागल्या भाऊजी बी आलंच की बायको कुठं आणून देणार आहे तिथं आता करून? आ माणूस चटणी बरं तर खायला पण भाकरी लागते त्या ना, चपात्याचं तर पीठ 4 रोज आधी संपलं होतं, ती होतं बाजरीचं गटुड ती नेलं कुत्र्यानं, म्हणून घरातलं होतं ती वतून नवऱ्यानं आणलं डब्यात, डब्यात आणा म्हणलं त्यातलं, आणि ते काय हाय बेसन बेसन ठिक्यात भरून ठेवा, काही ठिक्यात ठेवलंय भरून, बेसन गरान साखर आहे बघा त्यात, बाकी काय सुद्धा नाही. बारकं ठिका आहे का ती असलं एवढं एवढं असतं की 20 किलोचं छोटंसं, ते तसलं हाय मिठाचं ठिकडं, येत आहे का दाच आहे कोणाटा पिशवी एवढंच आहे बारकसं, आणि त्यात ठेवलंय ती भरून त्यांनी. आ आल्यावर मस्त कढईत आधी शेंगदाणं भाजलं, ह्या काही कुटून घेतलं, कुटून ह्यात बांधून ठेवलं, भरण्या बिरण्या सुद्धा तिकडंच नेऊन पेटवले ते. या कशाचं कालवण वांगी आणली हुडकून तर त्याला कालवणाला काय करू नुसतं करून, भाकरीला पीठ नाही तर बी कसलं जण. बाजरी फरा फरा उपानती, थोडस त्यात तांदूळ घालते, ती लय उगराट दिसते त्या म्हणून भाकरी. जर वेळेस जशी जनावर तिकडे गेली तशी मी यायचं वडाताण करायची, तिथं किती बी काम करू द्या काय बी करू द्या, वडाताण त्यातनं बी करायची, येऊन दळणं नीट करायची, दळून आणायला लावायची, पुन्हा तिथं नेऊन भाकरी करायच्या. आ आणि आयतं गिळायचं गिळायचं ती गिळायचं, आणि वरनं अजून असं दडवा दडव्या करायच्या बी. हिला तर पटलं पाहिजे की. भाऊजी म्हणते तो मला काय माहित नाही, ती शेजारची सांगत आली नव्हती बी. बरे आज आम्ही मोर आलो का आजच सांगत आली व काल पत्र आता ते ठिकडं नेऊन 2-4 रोज झालं आ, आणि आज सांगत आली काय शेजारी बी.
हुडाकलं की आपण इकडं तिकडं कुठं ती ठिकाणी गावलं नाही, पीठ बी सांडलं नव्हतं कुत्र्यांनी नेलं असतं तर.
अगं, तू पण आता कालवा करत बसू नको.
कालवा करत बसू नको माझी.
दान नीट कर.
नाही नाही, हाय तेवढं दान रोज जरा नीट करते, रोज नेतीन, रोज कुत्र नेतय मग त्यातनं.
या घरी माझं पोट भरणार नाही.
हा.
ती दोन आणि तुम्ही लाईट आहे त्यावर आणि मग भाकरी करून खातो काला करून.
आणि मग भाकरी करून दे. हा.
काय करायचं मग आता?
काला करून दूध हाय एवढं खावा, मी बी आता काय कालवा बिलवण करत नाही.
नाही नाही नाही, आता तिला तर वाईट टाकू आपण, आता तिला एकटीलाच आता.
वायला टाकू लोक तोंडात शान घालते ती म्हणते नवरा घेऊन राहणार आहे मी वायली.
नाही तर आता मी सासऱ्याला फोन लावतो आणि घेतो पूर्व आता.
सास सासऱ्याचं ऐकायची या ह्याच्या मागं ती किती ऐकलं तिनं फोनात सांगते तीच की सास सासरं सास सासऱ्यासनी सांगणार.
काय करायला वैताग आला
शेंगदाणा कुटून ठेवलं पण कालवण करून काय करू, कश संग खायचं काला कुसरून? आ वांगी आणली हुडकून त्यातनं. माणूस कसं तर कसं तर करतय. माझी आई आली तेव्हा खुरपून घेतलं येऊन ती.
आता. काय करू माहितीये का? तिचं पीठ ती काय खाते का सगळं आपण इकडे आणू आता.
काय पीठ खाते ती, आपल्यातलंच घेऊन खाते. कुठं पीठ आहे मग? मी नुसतं भाकरी केलं तर इथं आली असती का पालती पडायला? सकाळपारी लेकरं आई शाळेला जाय ततनच घालू होता, किती झालं ततनच शाळेला लेकरं ह्यांनीच न्यायचं घालवाय करायला. आता गरा केला इथं येऊन आंघोळ्या केल्या तसं हालून आलो इकडं.
काय पोरांनो आणू.
वैतागवाडी केली आहे नुसती. हा माणसं असते ती की भांडणं कुणाच्या घरात नाही ती, मन असली भांडणं मी लपवा लपवी दडवा दडवी. जमाना कुठं गेलाय, आपण काय शान खातोया? आ आणि पुण्यमिशिवाय बोलत नाही. ही काय माझ्यापेक्षा लय मोठी नाही आणि लगीन मी मागणं झालंय 4 वर्षानं तिचं, 2 वर्षानं. मान देती ताय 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 करते ती, ताय चांगली टोकरीच बसते की. आ माणूस म्हणतं जाऊ दे मरू दे कुठे ह्याच्या नादी लागावा. हे परपंच आपली लेकरं बाळा हाय ती, लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघून गप बसतोय माणूस. ती तिला काय वाटतंय, लेकरं बाळा हाय ती घालते ती खायला, लेकरं बाळा सांभाळते ती, बघते ती आंघोळ्या पांघोळ्या सगळी त्यांचं. हा लेकरात जीव अडकलाय म्हणून गप बसायचाय नाही असं कुठलं. आलं तरी आमचं चुलत सासरं उगा त्यांच्या देखत मोठ्या जाणत्या माणसा देखत कालवा करायला नको. उगा आधीच म्हणते ते तुम्ही नीट गुन्ह्या गोविंदावानी पहिलं राहत होता तसं राहिना. राहायला काय नाही, ही माणसं चांगली पाहिजे ती घरात ना. राहायचं काय, गुन्ह्या गोविंदावानीच राहावं वाटतंय आम्हाला. वायल्यात काय सुख नाही तर काय म्हणते तुम्ही वायलं कशा पाय राहत नाही, तुम्हाला मसूर राखायला लागतेली, शर्ट राखायला लागतेली म्हणून राहत नाही. नाही आता आमचा बाप येऊन करतोय काम. आ त्यातनं वड वड पाटाचं उठायचं यायचं हिथं. आज माझ्या जीवाचं तर किती रासा तर पोटाला चिमटा घेऊन नुसतं काय करणार आहे. बिस्किटचं पुढं आणलं होतं एक डझन, पोरांनी दोन दोन खाल्लं, खाल्ली 4 बिस्किट. असलं आपल्याला जातंय का आता? ही दाडा माझ्या वरच्या किल्ल्यावर जातंय बिस्किटानं अजून किरतंय म्हणून त्याच्या मित्रांना आधी लागत नाही. हिला बारक्या लेकरांना लागतंय बर्फ्या बिरप्या दुकानचं खायला. माझं जेवण किती उईसच असतंय पण भाकरी कालवण लागतंय मला, सवय लागली आहे ना. पीठ नाही म्हणून नुसता कालवा उठला या पोटात नाही नुसता. जाऊ द्या मरू द्या आता. आणती बाजरी फरा फरा उपांती देते ह्या भाऊजीला दळायला गाडीवर.